नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महेश जाधव Plantcare आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, मार्च महिन्याचे एंडिंगचा पिरियड चालू आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मोसंबीच्या बागेमध्ये सेटिंग व्यवस्थित झालेले आहे. आपण बघू शकता ही अशा पद्धतीची सेटिंग ह्या बागेमध्ये झालेली आहे. आणि सुरुवातीला आपण जो पहिला स्प्रे घेतला होता मित्रांनो, तो बोरॉन आणि 1% युरिया याचा घेतला होता. त्याच्यानंतर आपण जिब्रेलिक ॲसिड घेतलेलं आहे मित्रांनो. आणि हा तिसरा स्प्रे टेम्परेचर वाढतं आहे म्हणून आपल्याला सिलिकॉनचं घ्यावं लागत आहे. आता सिलिकॉनचा स्प्रे याच्यासाठी मित्रांनो, आपल्या पानामध्ये काटकपणा आणण्याचं काम सिलिकॉन करत असतं आणि ह्या पानाची जी थिकनेस आहे ह्या थिकनेसला वाढवण्याचं काम, ह्या पानाची जाडी वाढवण्याचं काम सिलिकॉन करत असतं. थोडक्यात मित्रांनो, हे जे कोवळं पान असतं आणि ह्या कोवळ्या पानाला मॅच्युअर करण्याचं काम हे सिलिकॉन फास्ट करत असतं. सिलिकॉन अगदी स्वस्त आहे मित्रांनो आणि सिलिकॉनमुळे जी रोगप्रतिकारक शक्ती आपल्या झाडामध्ये येते ती अतिशय चांगली येते आणि इतर औषधांच्या तुलनेत सिलिकॉन एकदम स्वस्त आहे. मग तुम्ही पावडर फॉर्ममधील सिलिकॉनसुद्धा घेऊ शकता किंवा लिक्विड फॉर्ममधील सुद्धा घेऊ शकता. पावडर फॉर्ममधील सिलिकॉन थोडं स्वस्त आहे, परंतु रिझल्ट यायला थोडा उशीर लागतो. लिक्विडमधलं जर सिलिकॉन आपण वापरलं तर त्याचा रिझल्ट अतिशय उत्तम आहे. आपण बघू शकता आता सध्या दुसरा आणि हा तिसरा स्प्रे चालू आहे आपला आणि बागेमध्ये अतिशय व्यवस्थित अशी सेटिंग झालेली आहे. आता ह्या अशा आकाराची ही गुंडी आहे आणि ह्या गुंड्यांना गळण्यापासून वाचवण्यासाठी आपल्याला सिलिकॉनचा स्प्रे घेणं गरजेचं आहे. सिलिकॉनच्या स्प्रेमुळे आपल्या झाडामध्ये ताण सहन करण्याची क्षमता तयार होते. उन्हापासून जो स्ट्रेस तयार होतो झाडामध्ये तो स्ट्रेस घालवण्यासाठी सिलिकॉनचा वापर होतो. आणि तसेच वेगवेगळ्या कारणानुसार काही ठिकाणी काही शेतकऱ्यांकडे पाण्याची कमतरता असते, काही ठिकाणी टेम्परेचर जास्त असतं. इथं काही पाण्याची कमतरता नाही मित्रांनो, परंतु टेम्परेचरला बायपास करण्यासाठीच आपण ह्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. आपण बघू शकता अगदी एकदम अशी छान अशी सेटिंग झालेली आहे, परंतु ह्या गुंड्यांना वाचवण्यासाठी आपल्याला सिलिकॉनचा स्प्रे घेणं गरजेचं आहे. मग तुम्ही सिलिकॉनला पर्यायी असं औषध दुसरं कोणतंही घेऊ शकता, परंतु सिलिकॉनचा रिझल्ट स्वस्तामध्ये चांगला आहे. शेतकरी मित्रांनो, टेम्परेचरला कंट्रोल करण्यासाठी जे उन्हामुळे गळ होते हे बघा मित्रांनो, ह्या अशा पद्धतीनं इथून देठापासून ही गळ चालू होत असते. तर ह्या गळीला कंट्रोल करण्यासाठी आपण बागेमध्ये हे जे ड्रीप याच्या खाली इनलाईन ड्रीप आहे मित्रांनो, आणि हे याच्यावर जे गवत उगलेलं होतं ते आपण कट करून त्या ड्रीपवरच अंथरून टाकलेलं आहे. यानं होतं काय मित्रांनो, याने ऑर्गॅनिक मल्चिंग होते आणि ह्या मल्चिंगचा फायदा असा आहे की याच्या खाली जे तापमान आहे ते नियंत्रित राहतं मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता हे बघा मित्रांनो, याच्या खाली अशा पद्धतीची ओल आहे आणि ही ओल आपल्याला उन्हाळ्यामध्ये टिकवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीचा मल्चिंगचा वापर जर तुम्ही केला तर आपल्या बागेमध्ये गारवा तयार होण्यास मदत होते. ह्यामध्ये ताग पेरलेला आहे, हा सध्या फुलोऱ्या अवस्थेत आहे आणि आपल्याला याला गाळायचं नाही, आपल्याला बियाणं तयार करण्यासाठी आपण हा राखलेला आहे. याचा दुसरा फायदा असा आहे मित्रांनो की आपल्या बागेमध्ये टेम्परेचर कंट्रोल राहण्यास मदत होते. आणि या तागाचा एक फायदा आहे मित्रांनो की आपल्या बागेमध्ये गारवा निर्माण होण्यास मदत होते, ह्युमस तयार होतं आणि जे हवेतून नत्र शोषून आपल्या मुळ्यामध्ये गाठीच्या स्वरूपात ते नत्र स्थिरीकरण करण्याचं काम ह्या तागामध्ये चालू असतं. मग दुहेरी फायदा असतो मित्रांनो. वरून ज्यावेळेस आपण युरिया देतो तर तो थोडाफार मागं पुढेही झाला तर ह्या जमिनीत नॅचरल स्वरूपात असलेला हा युरिया आपल्या झाडांना युरियाची कमतरता पडू देत नाही. अशा पद्धतीनं जर आपण आपल्या बागेमध्ये नियोजन केलं तर निश्चितच आपण हे जे वाढतं टेम्परेचर आहे याला कंट्रोल करू शकतो. आणि आपण बघू शकता हे झाडांची काळोखी बघा मित्रांनो. आता याला आपण जो बेसल डोस जानेवारीमध्ये दिलेला आहे तर ह्या बेसल डोसच्या नंतर आपण जमिनीमधून दोनदा, एकदा 150 ग्रॅम युरिया ड्रीपद्वारे दिलेला आहे. त्याच्यानंतर 15 दिवसांनी आपण 100 ग्रॅम युरिया परत ड्रीपमधून दिलेला आहे. त्याचं कारण असं मित्रांनो, जे उन्हाळ्यामध्ये वातावरणामध्ये नत्राचं प्रमाण कमी असतं आणि झाड हवेतून नत्र शोषून घेत असतं, परंतु उन्हाळ्यामध्ये नत्र शोषून घेण्याची जी क्रिया असते ती मंदावते. मग अशा वेळेस आपल्याला उन्हाळ्यामध्ये खास करून मार्च, एप्रिल आणि मे ह्या 3 महिन्यामध्ये आपल्याला झाडांना युरिया देण्याची गरज असते. मग 100 ते 150 ग्रॅम ह्या पद्धतीने आपण दोनदा किंवा तीनदा मिळून हा युरिया देणं गरजेचं असतो, ज्याच्यामुळे आपल्या झाडामध्ये रोगप्रतिकारक शक्ती तयार होते, ॲब्सिसिक लेअर तयार होत नाही, त्याच्यामुळे देठापासून गुंडी गळत नाही.